नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे आणि माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं नव्याने स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत hadsar गडावरती भेट देण्यासाठी. तर मित्रांनो, hadsar गडावरती जे काही मला पाहण्यासाठी मिळणार आहे तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर अशाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार आहेत. तर मित्रांनो, hadsar गडाचे जे वैशिष्ट्य आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, hadsar gad जर सांगायचं म्हणलं तर हा किल्ला जुन्नर तालुक्यापासून 13 किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रांनो, hadsar गडाला दुसरे नाव parvatgad असून सातवाहन शिलाहार यादव कवी बहुमनी या राजसत्तेच्या काळात या गडाची निर्मिती झाली, म्हणजे झाली असण्याची शक्यता आहे. तसंच सांगायचं म्हणलं तर शिवाजी महाराजांनी 1636 ते 1637मध्ये मोगलांच्या केलेल्या माहुली तहामध्ये hadsar किल्ला हा एक होता. जयराम पिंडे यांच्या पर्णाला पर्वत ग्रहणाख्यानम या संस्कृत काव्यग्रंथातील पहिल्या अध्यायातील 36व्या श्लोकात हाडसरचा उल्लेख येतोय. चामुंडागिरी म्हणजेच चावंड, हरिश्चंद्रगड, महेशगड आणि hadsar हे किल्ले शिवाजी महाराजांनी जिंकून घेतल्याचा हा उल्लेख आहे. गडाचे parvatgad हे नामकरण या काळातच झालेले असावे असं मला वाटतं. तसंच सांगायचं म्हणलं तर कृष्णजी आनंद सभासद यांच्या बखारीमध्ये या गडाचा उल्लेख parvatgad असाच करतात. इसवी सन 1670च्या सालेहार विजयानंतर शिवरायाने हरिश्चंद्रगड, जीवधन सोबत hadsar हे जिंकून घेतले. पुढे औरंगजेबाने ऑक्टोबर 1702मध्ये हा गड जिंकून घेतला. त्यानंतर मराठ्यांनी यांचा ताबा 1748मध्ये घेतला. त्यानंतर 1818 सुमारास ब्रिटिशांनी जुन्नर व आसपासचे किल्ले जिंकून घेतले. तसं सांगायचं झालं तर मेजर एमलीड यांच्या त्या नेतृत्वाखाली इंग्रजांनी एका तुकडीने या गडाला वेढा घातला आणि 25 एप्रिल 1818 रोजी या गड ताब्यात घेतला. तसं सांगायचं गेलं तर मित्रांनो, मराठे सह्याद्री आणि शिवटेलर दुर्ग संवर्धन समूह जो हा ग्रुप आहे, तर ह्या ग्रुपने जे काही आपल्या हडसर गडावरचे जे काही कामं केलीत तर ते कामं इतकं सुंदर पद्धतीने कामं केलेली आहेत, तर ते पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर चला तर मित्रांनो, आता आपण आलो पहिल्या फ्लोअरपर्यंत. आता बघा, दरवाजा उघडण्याचं काम चालू आहे. दरवाजा खूपच जड आहे. हा दरवाजा पण मराठे सह्याद्री ग्रुप जो आहे ह्या ग्रुपने हा दरवाजाचं काम केलेलं आहे.
त्यांनी ह्याच गडावरती नाही तर असेच जे काही गड किल्ले आहे शिवाजी महाराजांनी जिंकून घेतले, ह्या गड किल्ल्यांवरती त्यांनी खूप चांगल्या प्रकारे कामं केलेली आहेत. तर तुम्ही बघू शकता. तर ह्या हडसर गडाचं जे वैशिष्ट्य सांगायचं जर झालं तर ह्या गडाला एकही जोड दगड नाही. हे बघा, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळते, पूर्णपणे कोरीव काम आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे हे कोरीव काम केलेलं आहे. हे जे पायऱ्या वगैरे तुम्हाला दिसतात पूर्णपणे कोरीव आहे, कुठल्याही प्रकारचा दगड एकमेकाला जॉईन नाही आहे, पूर्णपणे कोरीव काम केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता. आता आपण आलो दुसऱ्या दरवाजापर्यंत. हा आहे 2 नंबरचा दरवाजा. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा बाहेर जाऊन दाखवतोय, तुम्ही बघू शकता. आता अशा प्रकारे या गडाची वैशिष्ट्य आहे बघा. तर आता आपण वरती गेल्यानंतर जे काही मराठी सह्याद्रीचे जो ग्रुप आहे, दुर्ग संवर्धनाचा जो ग्रुप आहे, त्या ग्रुपने जे काही काम केले त्या गडावरचे जे पाण्याचे टाके साफ करणे, जे काही जुन्या वस्तू जे पाण्यासाठी होत्या किंवा पाण्याचे टाके झाले, मंदिर झाले, जे काही काम केले तुम्हाला मी सर्व काही दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर चला तर मित्रांनो, आता आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करतोय. तर 5 मिनिटातच आपण गडावरती जाणार आहोत. तर तसंच सांगायचं तर म्हणलं तर जो hadsar किल्ला आहे, ह्या किल्ल्याच्या जुन्नर तालुक्यापासून तुम्हाला सांगतो 13 किलोमीटर अंतरावर हा किल्ला तुम्हाला बघायला मिळेल. तसेच पायथ्याशी हडसरवाडी आणि माणिकडोह धरण हे बघा, आणि त्याच्या त्या साईडला नाणेघाट आहे, म्हणजे पश्चिमेच्या साईडला. तर चला तर तुम्हाला मी आता तोफा दाखवतोय. हे बघा, हे जे आहे हे कमानी टाक्यामध्ये हे आपल्याला जे टाकं साफ करताना जे काम आपल्या या सह्याद्री ग्रुप मराठे दुर्ग संवर्धन या ग्रुपने जे काम केले, तर त्या ग्रुपने हे जे कमानी टाक आहे हे टाकं साफ करताना हे तोफा आपल्याला सापडल्या गेल्या. तर तुम्ही बघू शकता खूपच सुंदर अशा ह्या तोफा आहेत. तर ह्या तोफा आपल्याला हडसर गडावरती बघायला मिळतील. तर hadsar gad, तर मित्रांनो hadsar गडाला गावाच्या बाजूला म्हणजे हडसर गडाच्या जे बाजूला जे रस्त्याचा मार्ग आहे, तर ह्या गडावरती जाण्यासाठी 3 मार्ग आपल्याला आहेत.
ते मार्ग कोणत्या साईडने ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता आता आपण आहे गुफेमध्ये, म्हणजे ती धान्य कोठार ज्या शिवाजी महाराजांच्या काळामध्ये धान्य ठेवलं जायचं, तर ही आहे ती गुफा. तर खूपच खोल खोल गुफा आहेत आणि आत जाण्यासाठी टॉर्च घेऊनच जावं. तर मित्रांनो, ह्या गडावरती जाण्यासाठी 3 मार्ग आहेत. तर तुम्हाला पहिलं मी हडसरवाडी गाव म्हणजे आहे हा गडाच्या पायथ्याशी आणि दक्षिणेला सह्याद्रीच्या कुशीत बसलेले माणिकडोह धरण याची पण मी तुम्हाला माहिती दिली आहे. तर गडावर जाण्याचे एकूण 3 मार्ग आहेत. यापैकी 2 मार्ग पूर्वेकडून असणारे, तिसरा मार्ग पश्चिमेकडून पेठेची वाडी इथून वर जातो. तर दक्षिणेकडून अवघड गडीतूनही आपल्याला गडावर पोहोचता येतं. दोन्ही मार्गावर असलेल्या दगडी पायऱ्यांच्या खडकात खोदलेले आहेत. ट्रॅक्सला जाण्यासाठी दगडी कातळात लोखंडी मेखा लावलेले आहेत. या वाटेला khuntichi wat म्हणतात. hadsar किल्ला आकाराने त्रिकोणी आहे. उत्तरेच्या बाजूकडील पहिला दरवाजा दगडी कातळातील 3 कमानीचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवलंच आहे. आणि हे बघा मित्रांनो, हे आहेत आपल्या 3 गुफा. म्हणजे हे धान्य ठेवायच्या जे आहे त्याला धान्य कोठार असं बोललं जातं. तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. तर मित्रांनो, नंतर नंतर ज्या पायऱ्यांचे दरवाजे, म्हणजे पायऱ्यांचे दरवाजे अशा यांची रचना आहे. किल्ल्यावर अनेक पाण्याच्या टाक्या व एका वर्तुळाकार तलाव आहे. तलावाच्या काठावर चिरेबंदी बांधलेले शिवालय, समोर नंदी, कोणाला कानोडा असलेला सभामंडप, अशा भरपूर काही गोष्टी बघायला मिळतात. तर हे बघा, आता आपण बाहेर जाणार आहोत. हा बाहेर जाण्याचा मार्ग आहे. तसेच सांगायचं गेलं तर मित्रांनो, गणेश, श्री गणेश, हनुमान, विष्णुवाहन, गरुड मूर्ती आढळतात. शिवालय मागील बाजूस टेकडी उर्फ बालेकिल्ला आणि बालेकिल्ल्याच्या पश्चिमेस खडकात खोदलेले 3 लेण्या, पुरुष अनेक देवीचे मंदिर व स्वतःचे अस्तित्व अजूनही टिकून ठेवलेल्या एकमेव बुरुज आहे. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवायची आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.